कुटुंब आहे, कुटुंबाचा प्रमुख आहे तुम्ही.
नाही.
शहराध्यक्षालाच विश्वासात घेतलं जात नाही. हे चुकीचं आहे दादासाहेब.
आम्हाला डायरेक्ट डावलून प्रोग्राम करतात, आम्हाला न सांगून प्रोग्राम करतात.
कोणाचा फोटो बी घेत नाही आणि कार्यक्रमाचं
अरे बाबांनो, तुम्ही समजून घ्या, ऐकून घ्या.
अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील गटबाजी चव्हाट्यावर, मंत्री अनिल पाटील यांच्यासमोरच कार्यकर्त्यांचा गोंधळ. धुळ्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आढावा बैठकीदरम्यान पक्षातील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आल्याचं बघण्यास मिळालंय. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातील मंत्री अनिल पाटील यांच्या उपस्थितीत आज धुळ्यात झालेल्या कार्यक्रमातच हा अंतर्गत गटबाजीचा वाद उफाळून आल्यानं मंत्री महोदयांसमोरच गटबाजी चव्हाट्यावर आली असल्याचं बघायला मिळालंय. धुळे येथे राष्ट्रवादी अजित पवार गटाची लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मंत्री अनिल पाटील यांच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांची बैठक पार पडत होती. या बैठकीला मंत्री अनिल पाटील उपस्थित असताना भर कार्यक्रमात कार्यकर्त्यांनी त्यांच्यासमोर कैफियत मांडत नाराजी व्यक्त केली. कुठल्याही कार्यक्रमासंदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या धुळे शहर अध्यक्षांना कुठलीही कल्पना दिली जात नसल्याची खंत कार्यकर्त्यांनी मंत्री महोदयासमोर व्यक्त केली. धुळ्यात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या सातत्याने होत असलेल्या कार्यक्रमासंदर्भात धुळे शहर अध्यक्षांनाच विश्वासात घेतलं जात नसल्यामुळं कार्यकर्ते प्रचंड नाराज झालेत. त्यांनी मंत्री अनिल पाटील यांच्यासमोरच भर कार्यक्रमात कार्यकर्त्यांनी गोंधळ घातलाय. यामुळे धुळ्यात पक्षातील अंतर्गत गटबाजी पुन्हा चव्हाट्यावर आल्याचं बघायला मिळालंय. त्यामुळे आता ऐन लोकसभा निवडणुकीपूर्वीच अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षातील हा गोंधळ वरिष्ठांची डोकेदुखी ठरतो की काय, अशी चर्चा कार्यक्रमाच्या ठिकाणी सुरू होती.
ऐकून घ्या आधी.
दादांना एक गोष्ट माहिती झाली पाहिजे, दादांना एक गोष्ट माहिती झाली पाहिजे.
आधी तुम्ही ऐकून घ्या. हो, मी सांगतोय.
रावसाहेब मीडियाला दादापर्यंत एक गोष्ट गेली पाहिजे की गटनेता तुम्ही करतात, गटनेता तुम्ही करतात.
अरे मी सांगतोय, मी तेच सांगतोय,
दादा दरवेळेस यांचं नाटक दरवेळेसच करतात.
मी तेच सांगतोय. अरे मी तेच सांगतोय दादा.
नाही भाई, साईड तुम्हाला काही संबंध येत नाही.
ए, मी तेच सांगतोय, ऐकून घ्या.
दादा, हे दरवेळेस काय करत असतात की आम्हाला डायरेक्ट डावलून प्रोग्राम करतात, आम्हाला न सांगून प्रोग्राम करतात.
कोणाचा फोटो बी घेत नाही आणि कार्यक्रमाचं
अरे बाबांनो, तुम्ही समजून घ्या, ऐकून घ्या.
करत असतो का?
मी काय म्हणतोय,
आता साधा आमच्या अध्यक्षांचा फोटो पण नाही टाकलाय.
हो हो ना, हो, ऐकून घ्या, सांगतो.
अरे त्याला बाजूला करतो उलट आपल्या चांगल्यासाठी.
आम्ही अण्णांशी दादांशी बोलतोय, आम्ही दादांशी बोलतोय, आम्ही दादांशी बोलतोय.
ए, ऐकून घ्या.
मार्गदर्शक येते आपले नेते. गडबाजी दरवेळेस करतात.
म्हणजे तुम्ही हेतू पुरस्कार केलेला आहे, हेतू पुरस्कार केलेला आहे, हेतू पुरस्कार केलेला आहे त्यांनी.
झालं का तुमचं?
शहर हद्दीमध्ये करतात, शहराला डावललं करतात तुम्ही. शहराला
बरं.
राजकारण करताय त्याच्यामध्ये गटाचं राजकारण केलं जात आहे.
हे
मग
मग?
नाही, कार्यकर्त्यांच्या भावना या प्रामुख्याने ह्या होत्या की या मतदारसंघामध्ये जे काही विद्यमान उमेदवार असतील ते भविष्यामध्ये खासदार होतील, त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुद्धा विश्वासात घेतलं पाहिजे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला विश्वासात घेऊनच महायुतीच्या प्रत्येक घटकाला सुद्धा त्यांनी विश्वासात घेतलं पाहिजे, ही प्रामुख्याने प्रत्येक कार्यकर्त्याची अपेक्षा होती. येणाऱ्या काळामध्ये आमच्या ज्या निवडणुका येतील त्यामध्ये जो कोण निवडून येणारा खासदार असेल त्या खासदाराने आमच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आम्हाला छोट्या निवडणुका जर का असतील, विधानसभेच्या असतील किंवा नगरपालिकेच्या असतील, महापालिकेच्या असतील, जिल्हा परिषदेच्या असतील, त्या सर्व निवडणुकींमध्ये महायुती म्हणून त्यांनी त्या ठिकाणी आमच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आमच्या पक्षामध्ये आज जी काही या ठिकाणी चर्चा झाली त्या चर्चेमध्ये काही पदाधिकाऱ्यांना असा एक गैरसमज झाला की ही शहराची मीटिंग होती तर आम्हाला त्या ठिकाणी बोलवलं का गेलं नाही, तर शहराची मीटिंग ही वेगळी होणार आहे आणि ग्रामीणची मीटिंग आज या ठिकाणी पार पाडलेली आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.